हजारो लिटर हातभट्टी दारू पोलिसांनी केली उद्ध्वस्त. बीड शहराच्या मध्यवर्ती असलेल्या माळीवेस चौकाच्या लगत पात्रुड गल्ली येथे चालू असलेल्या अंमली व गावठी दारूची विक्री हे गेल्या अनेक वर्षापासून चालू आहे. या ठिकाणी अनेक वेळा पोलिसांनी कारवाई केली होती, मात्र या इसमाचे धाडस वरचेवर वाढत गेलं. मात्र यावेळेस पोलिसांनी या पात्रुड गल्ली येथील हातभट्टी तयार होत असलेल्या ठिकाणी धाड टाकली. त्या ठिकाणी हजारो लिटरची गावठी दारू तयार होताना पोलिसांना प्रत्यक्षात पाहायला मिळाली. या ठिकाणी पोलिसांनी धाड टाकताच दारू विक्रेता आणि दारू पिणारे हे पलायन झाले. मात्र या ठिकाणी तयार असलेली दारू आणि तयार होणारी दारू ही पोलिसांनी उद्ध्वस्त केली आहे. ही कारवाई सकाळी आठ वाजता केली असून ही कारवाई पोलीस अधीक्षक, अप्पर पोलीस अधीक्षक, उपविभागीय अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली पेठबीड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक बल्लाळ यांच्या मार्गदर्शनाखाली एपीआय राठोड, बाळासाहेब शिरसाट, अशफाक सय्यद, मनोज परभणे, तांबारे आणि सानप यांनी ही कामगिरी पार पाडली आहे. यामध्ये या कामगिरीनंतर अनेक नागरिकांनी हा दारूचा अड्डा कायमस्वरूपी बंद करण्यात यावा अशी पोलिसांना मागणी केली आहे. मात्र भर वस्तीत असलेल्या या गावठी दारूच्या अड्ड्यामुळे अनेक नवतरुण देखील कमी पैशात मिळत असलेल्या या दारूच्या आहारी जात असल्याने तरुणाई व्यसनाधीन होत आहे. याच दृष्टिकोनातून बीड पोलिसांनी ही मोठी कारवाई पार पाडली आहे. अनेक वेळांच्या तक्रारी आणि बित्तम बातमी मिळत नसल्याने यातील इसम राकेश प्रभाकर उर्फ गुडबा जाधव हातभट्टी गावठी दारू विक्रेता नेहमीच पोलिसांच्या हाती लागत नव्हता. यावेळेस देखील पोलिसांनी धाड टाकण्या अगोदरच हा विक्रेता फरार झाला. त्यासोबत दारू पिणारेही फरार झाले. मात्र पोलिसांनी या ठिकाणी तयार होत असलेली हजारो लिटरची गावठी दारू ही उद्ध्वस्त केली आहे.